Good morning friend. आणि आज आपण आपल्या शाखा नंबर 2वरती आलेलो आहे आणि इकडे बघत असाल की सरांनी मुक्त संचारमध्ये आपल्या ब्लॅक ॲस्ट्रोलॉपचं पालन केलेलं आहे आणि पूर्णतः त्यांनी शेवग्याची बाग आणि तू हदका यांची बाग केलेली आहे. याचा फायदा हा की आपण बघू शकत असाल की शेवग्याची पिकलेली पानं कशा आवडीनं कोंबड्या खात आहेत. याच्यामुळे काय होतं की कोंबड्यांच्या फीडचा खर्च कमी येतो. आता दुसरी गोष्ट सांगायची तर एवढा पावसाळा चालू आहे, म्हणजे स्टार्टच आहे, मिरग चालू झाला, पाऊस सगळीकडे आता सुरुवात झालेली आहे, सगळ्यांनी पोल्ट्री पॅक केली. खरं ही एक जात अशी आहे की हिला ऊन, वारा, पाऊस, बर्फ याचा काही फरक पडत नाही. आता इकडे बघत असाल तुम्ही पाणी वगैरे कसे साच दिसतं तुम्हाला, जमीन ओलसर आहे. पक्ष्यांना जरा ओलावा लागला की पक्षी आजारी पडायला चालू होतात. खरं ही ब्लॅक ॲस्ट्रोलॉप ब्रीड अशी आहे, हिला कशाचाही काही फरक पडत नाही. आणि हे पक्षी देखील आम्ही विदाऊट वॅक्सिनेशन तयार केलेले आहेत, कारण या पक्ष्यांना ऑलरेडीच वॅक्सिनेशनची गरज नाही. दुसरी गोष्ट, कंपनी फीडची गरज नाही. जे काय मार्केट वेस्ट, हॉटेल वेस्ट, घरचं वेस्ट याच्यावरतीच या जास्त करून सांभाळल्या जाऊ शकतात. ठीक आहे. आता इकडे बघाल तुम्ही की पूर्णतः उकरण्यामध्ये, शेवग्याची पानं खाण्यामध्ये व्यस्त आहेत. या कोंबड्यांची म्हणजे जातच अशी आहे की या आपल्या जशा गावठी कोंबड्या असतात त्यांच्याप्रमाणे ह्या.